तोडत आहे पाय पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? amit shaha हे सांगता का कायदा तोडायचं काम? amit shaha सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे amit shahaजी सांगता का कायदा तोडायचं?
आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण एकत्र मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
सर, सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब. माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती काय कायदा काय
मी आपल्याला काय ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या, हे पाणी घ्या, जरा शांत व्हा.
पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले?
सर, मी कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते आम्ही
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर कायदा मान्य आहे,
कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही सर, अजिबात नाही. आपण लोक,
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला शांत व्हा सर, मला बोलू सर.
परवानगी कोणाची आहे?